नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग हा आपला धनतेरसच्या निमित्त आहे. तर छान अशी सकाळची रांगोळी काढून घेतलेली होती. तर ही रांगोळी थोड्या वेळच राहणार आहे. त्यानंतर इव्हिनिंगच्या टायमिंगला डायरेक्ट भेटलेली आहे, कारण स्वयंपाकाचा लोड भरपूर होता. आणि यांचं तर काय रोजचं रुटीनच आहे कीर्तन ऐकायचं. छान सगळीकडं भरपूर असे दिवे लावले होते. तर दिवे लावल्यानंतर खूप छान असं दिसतं. तर पहा कशा प्रकारे दिसत आहे. मॅट रांगोळीवरती दिवा ठेवल्यावरती तर आणखीच खुलून दिसत आहे. कसं दिसतंय ते मला नक्की कमेंट करून सांगा. व या मॅट रांगोळ्या मी घरी बनवलेल्या आहेत, त्याही कशा झाल्यात तेही सांगायला नक्की विसरू नका. तर पहा छान अशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. त्यानंतर संध्याकाळी पूजा करून घेतलेली होती. तर पूजा करायला घेतली व भरपूर वेळा लाईट गेली, त्यामुळे आम्हाला अशीच अशीच आम्हाला बॅटरी लावून पूजा करावी लागली. व त्यानंतर सर्व पूजा झाल्यानंतर लाईट आली व त्यानंतर अजिबात गेली नाही. तर आज तर लाईटीने परीक्षाच घेतली होती. त्यानंतर आहुंनीही पूजा केली, दादूंनीही केली व सर्वांनी मिळून छान असं फोटोशूट केलेलं होतं. फोटो काढायच्या टायमिंगला तर एक 5 मिनटं आली होती, तर तेवढ्यात केलं होतं. मग आमची पिल्लं कशा प्रकारे हात जोडून फोटो काढत होते. तर पहा, एक करायचं तर एक लगेच हात सोडायचा, अशीच मजा मस्ती चालू होती. त्यानंतर जेवणामध्ये आज पुरणपोळी बनवलेली होती, कारण गावाला जात धनलक्ष्मीपूजनला गावाला जातो, तर आम्ही धनतेरसलाच पुरणपोळीचा स्वयंपाक करतो. तर छान अशी पूजा झाली व जेवणही झालं. त्यानंतर सर्व आवरून घेतलं पटपट. धन्यवाद.